नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मी पण मजेत आहे. तुम्ही जिथं पण असाल मजेत असाल, स्वस्त असाल आणि मस्त असाल. आज आपण एक व्हिडिओ क कवर करण्याचा प्रयत्न करत होतो आणि एक न्यूज बनवण्याचा प्रयत्न करत होतो. त्यामध्ये आमच्या काही सहकारी रिक्षाचालक मित्र आहेत, काही रिक्षाचालक भगिनी आहेत, त्यांनी.
काल विष्णुनगर भागामधनं एका या रिक्षा चालक दादाची गाडी हरवली होती. ती गाडी आपल्याला भेटली आहे. काही तीन पोरं, त्या तीन पोरांनी मिळून ती गाडी चोरली. ते दादा इथं उभे आहेत. तर दादा, तुमची गाडी कधी गायब झाली होती?
माझी गाडी परवा सकाळी गायब झाली.
हा, तर तुम हा बोला.
या तर ती मला आता कल्पना, मला फोन आला मित्राचा रिक्षावाल्यांचा, तर त्यांनी सांगितलं की अशी अशी यशोधर नगरला तुमची गाडी आहे. मी तसं धावत पळत लगेच इकडं आलो मी गाडी घ्यायला.
जी गाडी भेटली होती या दादाला भेटली होती. तर दादा, तुम्हाला कधी गाडी भेटली, कशी मिळाली?
मला आता जाताना अर्धा तास पूर्वी मी यशोदा नगरहून टर्न मारताना ती नजर माझी तितक्यात गेली.
हं.
मग मी साईडला गाडी दाबली, म्हणलं की हाच गाडी नंबर आहे का बघावं. स्टेटसमध्ये बघितलं होतं ना मोबाईलच्या, तर मला हे मग भेटली, मग मी फोन केला बहिणीला.
हं. बरं, धन्यवाद. या दादांनी मला काल मेसेज केला होता की जयश्री, गाडी हरवली आहे, जर कुठे मिळाली तर तू शोध का काढ त्या गाडीचा. तर त्यांनाही बोलवलंय मी. तर त्यांना मी सकाळी फोन केला, म्हटलं गाडी तुमची भेटली आहे. तर दोन शब्द त्यांच्याकडून पण ऐका, काय म्हणतात दादा, काय म्हणणं तुमचं?
हा माझा मित्र आहे, माझ्या डेअरीच्या बाजूला राहतो. जाम गरीब परिस्थितीतून याच्या आईनी गाडी ती घेतली, प- तर त्या परिस्थितीत उचलून का त्याला मी त्याला दोन वाजवले पण अनपाडीत की तू असं करू नको, जरा सुधर, आज काय परिस्थिती चालू आहे आणि आता याच्यापुढे भेटल्यानंतर पुढे काय बदलल्यानंतर ते तू निर्णय ठरव होता.
बरोबर आहे, बरोबर आहे.
तर काल सकाळी ती गाडी भेटली गेली, आम्ही फुटेज बघितलं तर त्या तीन दुर्ले माणसं होते, ती फुटेज आमच्याकडे आहे. आम्ही पुढे पुढे बघू आता काय करायचं आता.
धन्यवाद, धन्यवाद. आ, या आपली सरोज मॅडम पण आहे इथे, तिला पण कॉल केला मी, म्हटलं ताबडतोब ये आणि आपलं सहकार्य करा या भावांना.
कैलास शिवाजी पांडे.
काय मत आहे मॅडम तुमचं? तुम्ही आल्याबद्दल धन्यवाद आणि जरा दोन शब्द बोला.
रिक्षा चालकांचा उदरनिर्वाह, त्यांचा जीव की प्राण रिक्षा. ती गेल्यावर त्यांचं मन राहत नाही, काय म्हणजे जीवच लागत नाही. ती भेटली, खूप आनंदाची गोष्ट आहे. त्या भावाला म्हणजे अभिनंदन, रिक्षा भेटली.
या दादाच्या ज्याची रिक्षा आहे त्याच्या डोळ्यातनं पाणी येत आहे. कसं आहे, आमचं रिक्षावर पोट आहे आणि आमची रिक्षा जर बेपत्ता झाली, जे चोरटे चोऱ्या करून अशा गाड्या घेऊन पळतात त्यांनी जरा विचार करायला पाहिजे की असं गोरगरिबाची रिक्षा चोरून नेऊ नये. आणि माझी अशी इच्छा आहे की जे ज्यांनी रिक्षा चोरून नेली होती त्यांना भेटावा, पकडावा, पोलिसांनी सहकार्य करावं आमच्या रिक्षावाल्यांना पण, आणि त्या चोरांना पकडून ती जेवढ्या दिवसाचं नुकसान झालंय त्या दादाचं भरून द्यावा आणि त्यांना कठोर कठोर शिक्षा मिळावी ही मी आशा करते पोलीस आयुक्ताकडनं. ज्याची रिक्षा त्याच्या डोळ्यातनं पाणी येत आहे.
कसं आहे, आमचं रिक्षावर पोट आहे आणि आमची रिक्षा जर बेपत्ता झाली, जे चोरटे चोऱ्या करून अशा गाड्या घेऊन पळतात त्यांनी जरा विचार करायला पाहिजे.
एक चोरीला गेलेली रिक्षा ही ठाण्याच्या विष्णुनगरमध्ये चोरीला गेली होती आणि त्याच्या मित्राने गाडीचे फोटो आणि गाडीचा नंबर व्हॉट्सअप ग्रुपमध्ये टाकला. त्या व्हॉट्सअप ग्रुपचं नाव आहे वागळे स्टँड. त्या ग्रुपमध्ये तो फोटो आले, गाड्यांची गाडीचा नंबर आणि गाडीचे फोटो आले आणि तो सर्व ग्रुपमध्ये खूप सारे रिक्षा चालक, रिक्षा चालक मालक, म महिला, पुरुष सगळे आहेत. त्यांनी तो पाहिला. पाहिल्यानंतर जे जे रिक्षा चालक होते सगळ्यांचं लक्ष असतं गाड्यांच्या नंबरवरती. जात असताना यशोधननगर नाक्याहून एका रिक्षा चालकाच्या लक्षात आलं की ह्या गाडीचा काहीतरी नंबर आपण पाहिला कुठेतरी आणि लगेच त्यांनी गाडी साईडला घेतली. मोबाईल चेक करून स्टेटस चेक केला, त्याला कळून आलं की ही रिक्षा चोरीची आहे. लगेच त्यांनी व्हॉट्सअपवरती नंबर त्या नंबरवरती संपर्क केला आणि आमच्या धडाडीच्या महिला रणरागिणी जयश्री आहिरे यांनी लगेच ते संप संपर्काचं उत्तर दिलं. जागेवरती पोचल्यास तसेच रिक्षा मालकाला बोलून घेतलं, त्याच्या मित्रांना बोलून घेतलं आणि झाशीची राणी सरोज मॅडम यांनाही बोलून घेतलं. सर्व एकत्र आले, ती रिक्षा त्यांची आहे ती शहानिशा केली आणि त्याला त्याची रिक्षा परत केली. तर मला एकच सांगायचं आहे, सगळ्या रिक्षा चालकांना जागृत राहा, एकामेकाला सहकार्य करा. रिक्षा चालकच एक कुटुंब आहे आणि सगळे रिक्षा चालक त्या कुटुंबाचे परिवारातले म्हणजे परिवारातले एक सदस्य आहेत. त्यामुळे एकामेकाला सहकार सहकार्य करा, एकामेकाला भेटून एकामेकाच्या अडचणीवरती मदत करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. त्यासाठी आपला चॅनल आहे, सगळेजण व्हिडिओ बघतात, दोन दोन तीन तीन हजार चार चार हजार लोक व्हिडिओ खूप बघतात, पण कोण लाईक लवकर करत नाही, शेअर करत नाही. सगळ्यात महत्त्वाचं सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं तर लगेच तो व्हिडिओ तुम्हाला दिसला जाईल. लगेच तुमच्या स्क्रीनवरती बे बेल आयकॉन दाबलं की दिसेल. तर पुन्हा भेटूया नवीन ठिकाणी, नवीन जागेवरती, नवीन विषयावरती. तोपर्यंत जय हिंद, जय संविधान, जय महाराष्ट्र.